नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल म्हणजेच स्नेहाज रेसिपीज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्हाला व्हिडिओ बघून समजलंच असेल की मी कशाची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण इन्स्टंट अशी जिलेबीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी तामझाम नसलेली ही जिलेबीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमचे जिलेबी अगदी खुसखुशीत कमी वेळामध्ये आणि मस्त बनतील, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा की माझी ही जिलेबीची रेसिपी कशी वाटली. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण जिलेबी बनवणार बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथे आपण पाक करूयात. इथे मी पाकासाठी दोन वाटी साखर घेतलेला आहे. आता दोन वाटी साखरसाठी आपण इथे एक वाटी पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे, अगदी थोडी अशी वेलची पावडर घालायची आहे. आता आपण या स्टेजला इथे आपण आता गॅस चालू करायचा आहे आणि एकसारखा असा आपण चमच्याने त्याला हलवत राहायचं आहे. साखर थोडी विरघळल्यानंतर आपल्या पाकाला उकळी येणार आहे. पाक आपल्याला जसे आपण गुलाबजामांसाठी बन बनवतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त चिकट आपल्याला हा पाक हवा आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाक बनवताना अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने व्हिडिओ बघा. आता आपली साखर विरघळलेली आहे आणि आता आपल्या पाकाला सुद्धा उकळी आलेली आहे. याला आता आपण गॅस बारीक करून घ्यायचा आहे या वेळेला आपण, आणि पाक आपला अजून थोडा घट्ट होण्यासाठी ठेवायचा आहे. आता इथे तुम्हाला मी दाखवते की पाक आपला तयार झालेला आहे का नाही, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला कशा पद्धतीने पाक हवा आहे. इथे मी आता एका प्लेटमध्ये थोडा एक थेंब पाक घातलेला आहे, पण तो पाक असा हालत आहे, म्हणजे एका एका ठिकाणी असा गोळा झालेला नाही त्याचा, त्याच्यामुळे आपल्याला अजून थोडं पाक गॅसवरती ठेवायचा आहे. जर तुम्ही पातळ पाक बनवला तर तुमची जिलेबी मऊ पडण्याची शक्यता असते. आता थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता परत एकदा मी एक दोन तीन थेंब इथे घातलेले आहे, पण ते थेंब असं पसरत नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जिलेबीसाठी पाक हवा आहे. हे पाक अगदी परफेक्ट आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि इथे खाण्याचा कलर घ्यायचा आहे. केसरी कलर मी इथे खाण्याचा रंग घेतलेला आहे, तो या गॅस बंद केल्यानंतर आपल्याला या पाकामध्ये मिक्स करायचा आहे.
आता आपल्या जिलेबीसाठी अगदी परफेक्ट असं पाक तयार झालेला आहे. आता हे पाक आपण साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि आता आपण जिलेबीचे बॅटर तयार करून घेऊयात. इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने मैदा घेऊ शकता. इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता एक वाटी मैदासाठी आपल्याला एक वाटी पाणी लागणार नाही, त्याच्यामुळे आधी आपल्याला अर्ध वाटी मै पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर राहिलेले अर्ध वाटीमधील सुद्धा मी थोडं पाणी ठेवलेलं आहे. पूर्ण एक वाटी पाणी आपल्याला घालायचं नाही. आता अशा पद्धतीने आपल्याला अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी आणि मैदा. आता मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला थोडं त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे बॅटर अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी दाखवते की त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा पद्धतीने हवी आहे. जर तुमचं बॅटर थोडं बिघडलं बिघडलं असेल, म्हणजे थोडं पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडं मैदा घालू शकता, पण अशा पद्धतीने आपल्याला बॅटर हवा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये इन्स्टंट जिलेबी बनवणार आहे, त्याच्यामुळे इथे मी इनोचा वापर करणार आहे. इनो आपल्याला अगदी वाटीच्या प्रमाणात घ्यायचा आहे. जर तुमची वाटी मोठी असेल तर तुम्ही साधारण एक पोहेच्या चमच्याने एक चमचापेक्षा थोडं कमी घालू शकता आणि जर वाटी तुमची थोडी लहान असेल तर तुम्ही अर्धा चमचासुद्धा घालू शकता. आता हे इनो घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बॅटर थोडं पातळ वाटत असेल तर तुम्ही मैदा ॲड करू शकता. आता अशा पद्धतीने आपलं बॅटर मिक्स करून झालेलं आहे. ह्या बॅटरला तुम्ही बॉटलमधून सुद्धा जिलेबी घालू शकता किंवा इथे मी काय केलेलं आहे, इथे मी पायपिंग बॅगचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही कोणतेही प्लॅस्टिकचे कागद वापरू शकता. आता मी पायपिंग बॅगला अशा पद्धतीने ग्लासमध्ये घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये बॅटर घालून घेतलेला आहे. असं केल्यानंतर काय होतं की पायपिंग बॅगमध्ये बॅटर अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने घालता येतं आपल्याला. आता ज्या पद्धतीने ज्या आकारामध्ये आपल्याला जिलेबी पाडायची आहे त्या आकाराने आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि इथे आपण जिलेबी गोल गोल अशा पद्धतीने सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून एक सांगते की या स्टेजला आपण गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि तेलसुद्धा आपल्याला जास्त गरम करायचं नाही. जर तुमचं तेल जास्त गरम झालं तर जिलेबी वाकडे तिकडे होण्याची शक्यता असते आणि असं गोल गोल जिलेबी नाही बनणार, कारण आपल्याला घालतानाच व्यवस्थित घालायला येणार नाही. त्यामुळे तेल आपण अगदी मीडियम मीडियमच तापवायचा आहे. आता दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला जिलेबी तळून घ्यायचं आहेत. अगदी चांगला असा रंग येईपर्यंत त्याला तळून घ्यायचे आहेत, मगच आपले जिलेबी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. आणि ज्यावेळी आपले ही जिलेबी काढून होते आणि पुन्हा आपण जिलेबी घालणार असतो त्यावेळी आपल्याला गॅस बंद करून दोन ते तीन मिनिटासाठी तेल थोडं थंड करावं लागणार आहे, तरच तुमची जिलेबी अगदी व्यवस्थित तुम्हाला करता येईल. जास्त कडक तेलामध्ये आपली जिलेबी होणार नाही आणि अशा पद्धतीनेच तुम्हाला पसरट असं पॅनमध्येच तुम्हाला जिलेबी तळावं लागणार आहे. आता आपल्या जिलेबीला छान असा रंग आलेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. आता तिकडे आपलं पाकसुद्धा तयार झालेला आहे, त्याच्यामुळे गरम गरम जिलेबीच आपल्याला पाकामध्ये अगदी सेकंद एक सेकंदामध्येच आपल्याला वर खाली करून पाकामधून वर खाली करून आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्त उशीर पाकामध्ये ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने वर खाली थोडं केलेलं आहे आणि ती जिलेबी अगदी सेकंदामध्येच मी काढून घेतलेला आहे. ही जिलेबीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची जिलेबी अगदी झटपट आणि मार्केटपेक्षा सुद्धा खूप छान बनते ही जिलेबी, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्हाला जिलेबीची रेसिपी कशी वाटली. आता हे आपल्याला पाकामधून अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता की जिलेबी किती छान पद्धतीने बनलेली आहे आणि अशाच पद्धतीने ही जिलेबी आणि तुमची ही जिलेबी अगदी खूप वेळासाठी कुरकुरीत अशाच पद्धतीने राहते, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी आणि अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
साठी.
थोडे मी वरती पिस्ता अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स टाकलेला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.